वलांडी येथे मोफत रोगनिदान व उपचार शिबिर संपन्न. पमा सिटीकेअर हॉस्पिटल, युनिक बालरोग हॉस्पिटल उदगीर व सहयोग फायनान्स वलांडी यांच्या संयुक्त विद्यमाने झाले शिबिर. देवणी तालुक्यातील वलांडी येथे पमा सिटी केअर व युनिक बालरोग हॉस्पिटल उदगीर आणि सहयोग फायनान्स वलांडी यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी मोफत रोगनिदान शिबिर संपन्न झाले. शिबिराचे उद्घाटन सरपंच प्राध्यापक महमूद सौदागर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बालाजी बिरादार, उपसरपंच Dinesh Patil, chairman Venkatrao Patil, vice chairman Mahesh Mahajan, ग्रामपंचायत सदस्य मुस्ताक कादरी, डॉक्टर भारती हकीमभाई बॉडीवाले आदींची प्रमुख उपस्थिती होती.
आपले सोबत आहेत ते उबेद सर आहेत, जे सगळे लहान मुलांचे तज्ज्ञ डॉक्टर आहेत. ते सगळे लहान मुलांची तपासणी करतील, ज्यांच्यासाठी वयोगट असेल 1 ते 12 वर्षापर्यंत. मी डॉक्टर नागनाथ कवडगावे आहे, मी मेडिसिन केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण आज तुमच्यासाठी जे आजकालचे जे विविध रोग आहेत, जसे की डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, लकव्याची बिमारी आहे किंवा हृदयाचे कुठलेही पण जे त्रास असतील त्याच्यावर आपण व्यवस्थित सल्ला देऊ व जे आपल्याकडे अवेलेबल औषधच आहेत त्यांच्याशी व्यवस्थित वाटप करून देऊयात. आणि योग्य असंच जे आजच्या जीवनमानातल्या पद्धतीमुळं जे आजकालचे नवीन रोग वाढत चाललेले आहेत, हे एका दिवसाचे नसून कालांतराचे रोग झालेले आहेत. त्याच्यामुळं याचा व्यवस्थित आपल्याला ज्ञान असणं आवश्यक आहे आणि त्याच्यावर व्यवस्थितपणे जर तुम्ही गोळ्या औषधं वगैरे घेत राहिलात तर त्याच्यामुळे होणारे जे काही तुमचे वाईट परिणाम आहेत शरीरावर ते होणार नाहीत. याच्यासाठी ज्ञान हा.
यावेळी डॉक्टर नागनाथ कवडगावे व डॉक्टर मोहम्मद उबेद शेख यांनी रुग्णांची तपासणी करून औषधोपचार केले. यावेळी वलांडी व वलांडी पंचक्रोशीतील वयोवृद्ध, महिला व बालरुग्णांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून औषधोपचार घेतला.
संतराम पाटील ममदापूर, व्यंकटरावण कांबळे टाकळी, नामदेव माने राहणार वलांडी, शिवाजी वाघमारे राहणार वलांडी.
ग्रामपंचायत ने कागज तोड़ के रखना क्या है आणि ये शिबिर कैसा है वहाँ
इकडे या सर.
शिबिर यशस्वीतेसाठी ग्रामपंचायत सदस्य धनराज बनसोडे, गुलजार शहा, मुजीब मुर्शेद, संभाजी बनाळे आदींनी परिश्रम घेतले.
मुलं आहेत का? मुलाला तपासणी करावं.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.